नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासुर प्रेमी DST 6300 YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. आपण आलेलो आहोत बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासुरच्या भेटीला. नुकतंच फॉर्च्युनरचं जे मैदान झालं त्यात चतुर्थ क्रमांकासह ट्रॅक्टरचा मानकरी ठरलेला बैलगाडा शर्यत क्षेत्रातील सर्वांचा लाडका कोहिनूर बकासुर, त्याच्या भेटीसाठी आज आपण गोठ्यावरती आलो होतो. तर वैभवमामांच्या लग्नाची तयारी चालू आहे, त्यामुळं बकासुरची टीम त्या नियोजनात सध्या व्यस्त आहे. आणि हा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव सध्या बकासुरच्या दावणीला, बकासूर पलीकडच्या बाजूला आपल्याला साम्राज्य दिसतोय, साम्राज्य आणि सरपंच, छोटा सरपंच, त्याचा आपण त्या दिवशी फेरा पण पाहिला. आणि बाळ्याबाई हे 2-3 नंदी आहेत. आणि अनेकदा प्रश्न विचारले जात असतात की इंजन कुठे आहे, कबीरे कुठे आहे, लाल्याबाई कुठे आहे. तर येणाऱ्या हिंदकेसरी मैदानाच्या तयारीसाठी आता अनेक जणांचं त्या पद्धतीचं नियोजन चालू आहे आणि सगळ्यांची त्या पद्धतीने तयारी चालू आहे. तर त्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला ते सगळ्यांना पुन्हा एकदा नक्कीच पळताना दिसतील आणि शर्यत क्षेत्रातील या देवाचं नाव पुढं नेण्याचा प्रयत्न करताना नक्कीच दिसतील. बैलगाडा शर्यत क्षेत्रातील सर्वांचा लाडका कोहिनूर बकासुर उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना नक्कीच दिसणार आहे. त्यामुळं त्याला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा.